Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. धनगर समाजाचे इचलकरंजी प्रांत कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण. अनुसूचित जमाती आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने प्रांत कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. शिष्टमंडळाच्या वतीने मागण्यांचे निवेदन प्रांताधिकारी यांना देण्यात आले. धनगर समाज अनुसूचित जमाती प्रवर्गात समाविष्ट असला तरी धनगड अशी चुकीची नोंद झाली आहे. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करावा या मागणीसाठी वारंवार आंदोलन, उपोषण करूनही न्याय मिळत नाही. त्यामुळे धनगर आणि धनगड समाजाला त्वरित आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी पंढरपूर येथे सकल धनगर समाजाच्या वतीने आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आणि अनुसूचित जमाती आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी सकल धनगर समाजाच्या वतीने प्रांत कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यामध्ये राजू पुजारी, डॉक्टर ईश्वर यमगर, प्रदीप खोत, सतीश येड्रावे, कृष्णात पुजारी, योगिता घुले, शुभांगी पुजारी, विद्या लवटे, मंगल लवटे हे सहभागी झाले होते. या आंदोलनाला इचलकरंजी शहर व परिसरातून अनेक नेते मंडळी व मान्यवरांनी पाठिंबा दिला.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.